नुकतेच महाराष्ट्र भाजपला नवे अध्यक्ष मिळाले. सोबतच मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि उत्तराखंड या राज्यांमध्ये भाजपला नवे अध्यक्ष मिळाले. गेल्या अनेक महिन्यांपासून ही पक्षांतर्गत प्रक्रिया अपूर्ण होती. भाजपला राज्यांमध्ये प्रदेशाध्यक्ष नव्हते, यामुळे पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षांची निवड रखडली होती. आता या निवडीचा मार्ग मोकळा झालाय. लवकरच जे पी नड्डांच्या जागी भाजपला नवे अध्यक्ष मिळणार आहेत. आता हे अध्यक्ष कोण असणार याबाबत वेगवेगळ्या चर्चा सुरू आहेत. यासाठी संघ आणि भाजपच्या वरिष्ठ नेत्यांमध्ये खलबतं सुरू आहेत. या दरम्यान नुकतीच एक बातमी आली. या बातमीनुसार देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन या भाजपच्या नव्या अध्यक्ष होण्याची शक्यता आहे. भाजपच्या नव्या अध्यक्षपदी महिला नेत्याच असतील. या शर्यतीत एकूण तीन नाव आहेत. या तीन पैकीच एक जण अध्यक्षपदी विराजमान होईल अशा चर्चा आहेत. पण अध्यक्षपदाच्या रेसमध्ये सध्या निर्मला सीतारामन यांचं नाव आघाडीवर आलंय. भाजपच्या अध्यक्षपदाच्या शर्यतीत असलेल्या तीन महिला नेत्या कोणत्या, यामध्ये सीतारामन यांचं नाव आघाडीवर कसं आलं, या माध्यमातून भाजप कोणतं राजकारण साधण्याचा प्रयत्न करतंय, सगळीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सध्याचे भाजप अध्यक्ष जे पी नड्डा यांचा कार्यकाळ जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये संपला होता, पण लोकसभा निवडणुकीमुळे त्यांना जून दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ देण्यात आली. आता ही मुदतवाढ संपूनही एक वर्ष झालंय. आतापर्यंत पक्षाच्या विविध राज्यांमधल्या प्रदेशाध्यक्षांची निवड झाली नव्हती. आता बहुतेक राज्यांमध्ये ही प्रोसेस पार पडली असल्यानं येत्या काही दिवसातच भाजपला नवा अध्यक्ष मिळणार आहे. या अध्यक्षपदी कोण असणार या चर्चा सुरू असतानाच इंडिया टुडेचा एक रिपोर्ट आला. या रिपोर्टनुसार भाजप राष्ट्रीय अध्यक्षपदी एखाद्या महिला नेत्याची निवड करण्याची शक्यता आहे. या रिपोर्टनुसार अध्यक्षपदाच्या शर्यतीत तीन महिला नेत्या आहेत. यामध्ये सर्वात आघाडीवर असलेलं नाव म्हणजे अर्थमंत्री निर्मला सीतारामन. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अलीकडेच भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा आणि सरचिटणीस बी एल संतोष यांची पक्षाच्या मुख्यालयात भेट घेतली होती. पक्षाचे नवे अध्यक्ष निवडण्याच्या प्रक्रियेला वेग आलेला असताना ही भेट झाल्यानं वेगवेगळ्या चर्चांना उधाण आले. पासष्ट वर्षीय निर्मला सीतारामन यांना राजकारणाचा मोठा अनुभव आहे. सोबतच त्यांच्या नेतृत्व क्षमताही आहे. त्यामुळे त्यांच्याकडे अध्यक्षपदाच्या प्रबळ दावेदार म्हणून पाहिलं जात आहे. सीतारामन यांच्याकडे असलेली आणखी एक जमेची बाब म्हणजे त्या तमिळनाडूच्या दक्षिणेतल्या राज्यातून येतात. भारतीय जनता पक्ष उत्तर भारतात मजबूत असला तरी दक्षिण भारतात अजूनही पक्षाला म्हणावा तितका होल्ड मिळवता आलेला नाही. त्यामुळे सीतारामन यांची निवड करून भाजप दक्षिण भारतात आपला प्रभाव वाढवण्याचा प्रयत्न करू शकतो असंही बोललं जात आहे. देशात येत्या दोन वर्षात जनगणना पार पडणार आहे. जनगणनेनंतर डिलिमिटेशनची प्रक्रिया होऊन लोकसभेच्या जागा वाढवण्याची शक्यता आहे. यानंतर लोकसभेत महिलांसाठी तेहतीस टक्के आरक्षणाचा प्रस्तावही आहे. यावेळी जर भाजपच्या अध्यक्षपदी महिला असेल तर याचा पक्षाला फायदा होऊ शकतो असं वरिष्ठ नेत्यांचं मत आहे.
सध्या भाजपमध्ये निर्मला सीतारामन या सर्वात अनुभवी आणि ज्येष्ठ नेत्या आहेत. त्यांनी यापूर्वी संरक्षण मंत्री म्हणूनही काम पाहिलंय. शिवाय पक्ष संघटनेत त्यांनी बरीच वर्ष काम केलंय. यामुळे सध्या या पदासाठी त्यांचं नाव आघाडीवर आहे. या शर्यतीत असणाऱ्या दुसऱ्या महिला नेत्या आहेत D Purandeswari. Nirmala Sitharaman यांच्याप्रमाणेच पुरंदेश्वरी सुद्धा दक्षिण भारतातून येतात. त्या आंध्र प्रदेश भाजपच्या माजी अध्यक्ष आहेत. सध्या त्या लोकसभेत खासदार आहेत. डी पुरंदेश्वरी या बहुभाषिक आहेत. तेलुगूसोबतच त्यांना हिंदी, इंग्रजी, तमिळ आणि फ्रेंच या भाषा येतात. त्यांची भाषण देण्याची पद्धत आणि स्पष्टवक्तेपणा यामुळे त्यांना दक्षिणेतल्या सुषमा स्वराज असंही म्हटलं जातं. गेल्या काही वर्षात पुरंदेश्वरी यांचं पक्षातलं महत्त्व वाढलंय. नुकतंच ऑपरेशन सिंदूर नंतर सरकारनं विविध देशात जी शिष्टमंडळं पाठवली होती त्यापैकी एक शिष्टमंडळात पुरंदेश्वरी यांचंही नाव होतं. डी पुरंदेश्वरी या सध्या आंध्र प्रदेशात भाजपच्या मोठ्या नेत्या आहेत. आगामी काळात त्या दक्षिण भारतात भाजपचा चेहरा बनू शकतात असंही बोललं जातंय. त्यामुळे निर्मला सीतारामन यांच्यासोबतच पुरंदेश्वरी यांचंही नाव सध्या चर्चेत आहे. अध्यक्षपदाच्या शर्यतीत आणखी एका महिला नेत्याचं नाव चर्चेत आहे. या नेत्या आहेत vanathi srinivasan. मूळच्या तमिळनाडूच्या श्रीनिवासन या प्रसिद्ध वकील आणि आमदार आहेत. तमिळनाडू विधानसभेत त्या कोइंबतूर दक्षिण मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात. पंचावन्न वर्षीय श्रीनिवासन यांनी एकोणीसशे त्र्याण्णव साली भारतीय जनता पक्षातून आपल्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली होती. तेव्हापासून त्या पक्ष संघटनेत सातत्यानं वरचं पद मिळवत आल्यात. श्रीनिवासन यांना ऑक्टोबर दोन हजार वीस मध्ये भाजप महिला मोर्चाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी नियुक्त करण्यात आलं होतं. ही जबाबदारी त्यांनी अशा वेळी स्वीकारली होती जेव्हा भाजप महिला मतदारांमध्ये आपला पाया मजबूत करण्यावर लक्ष केंद्रित करत होता. श्रीनिवासन यांना दोन हजार बावीस मध्ये भाजपच्या केंद्रीय निवडणूक समितीचं सदस्य बनवण्यात आलं. या समितीत समावेश होणाऱ्या त्या पहिल्या तमिळ महिला ठरल्या होत्या. श्रीनिवासन या कायद्याच्या तज्ज्ञ आहेत. तसंच त्यांना तळागाळातल्या राजकारणाची चांगलीच जाण आहे. महिला सक्षमीकरण, संघटनात्मक ताकद आणि आमदार म्हणून सक्रिय भूमिका घेऊन त्यांनी फक्त तमिळनाडूतच नाही तर राष्ट्रीय पातळीवरही आपला ठसा उमटवलाय. त्यामुळे अध्यक्षपदाच्या शर्यतीत त्यांचंही नाव पुढे. वेगवेगळ्या सोर्सनुसार भाजप यावेळी राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून महिला नेत्याचीच नियुक्ती करणार आहे. यासाठी संघाकडूनही होकार मिळालाय. गेल्या काही काळात भाजपला महिला मतदारांकडून मोठा पाठिंबा मिळालाय. विशेषतः महाराष्ट्र, हरियाणा आणि दिल्लीसारख्या राज्यांच्या विधानसभा निवडणुकीत महिला मतं गेम चेंजर ठरली आहेत. पक्षानं गेल्या काही वर्षात अनेक महिला केंद्रित योजना आणून हा मतदार आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न केला. दिल्लीत फेब्रुवारी महिन्यात झालेल्या विधानसभा निवडणुकीत विजय मिळवल्यानंतर भाजपनं रेखा गुप्ता यांच्या रूपात महिला नेत्याला मुख्यमंत्री पद दिलं. आता जर एखादी महिला नेता अध्यक्ष बनली तर भाजपला याचा मोठा फायदा होऊ शकतो असं संघाच्या नेतृत्वाचं मत आहे. यामुळे अध्यक्षपदाच्या शर्यतीत महिला नेत्यांचीच नावं आघाडीवर आहेत. आता जर आपण या रेसमध्ये असलेल्या तीनही महिला नेत्यांची नावं पाहिली तर एक गोष्ट लक्षात येईल, ती म्हणजे या तिन्ही नेत्या दक्षिण भारतातल्या आहेत.
भाजपचा राष्ट्रीय अध्यक्ष दक्षिण भारतातूनच होणार अशा बातम्या यापूर्वी आल्या होत्या. आताही चर्चेत असलेल्या नेत्या या दक्षिणेतल्याच आहेत. भाजप दक्षिणेतल्या महिला नेत्याला अध्यक्ष करून महिला आणि साऊथ ही दोन्ही समीकरणं साधणार असल्याचं आता बोललं जात आहे. पुढच्या वर्षी तमिळनाडू आणि केरळमध्ये विधानसभा निवडणूक आहेत. दक्षिणेतल्या दोन्ही राज्यांमध्ये भाजपचं अस्तित्व नगण्य आहे. भाजप अनेक वर्षांपासून या राज्यांमध्ये सत्ता मिळवण्याचा प्रयत्न करतोय, पण यात पक्षाला यश मिळत नाहीये. भाजप हा राष्ट्रीय पक्ष असला तरी अनेकदा भाजपवर उत्तर भारतीयांचा पक्ष अशी टीका अनेकदा होते. त्यामुळे भाजपला दक्षिणेतल्या राज्यांमध्ये सत्ता मिळवून या राज्यांमध्ये आपलं संख्याबळ वाढवून आपली ही प्रतिमा बदलायची आहे. यामुळं जर पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष हा दक्षिण भारतातला असेल तर याचा फायदा आगामी विधानसभा निवडणुकांमध्ये होऊ शकतो. शिवाय अध्यक्ष एखादी महिला असेल तर याद्वारे संपूर्ण भारतात मेसेज दिला जाऊ शकतो. यामुळे एका अध्यक्षपदाच्या माध्यमातून दोन्ही गोष्टी साधण्याचा भाजपचा प्रयत्न असल्यानं पक्षाचा फोकस दक्षिण भारतातून येणाऱ्या महिला नेत्यांकडे असल्याचं बोललं जात आहे. सध्या तरी भाजपच्या अध्यक्षपदाची शर्यत रंगतदार झाली आहे. काही महिन्यांपूर्वी या रेसमध्ये शिवराज सिंह चौहान, मनोहरलाल खट्टर आणि धर्मेंद्र प्रधान यांसारख्या नेत्यांची नावं होती. मात्र आता ही नावं मागे पडून अन्य महिला नेत्यांची नावं समोर आली आहेत. त्यातही राजकीय आणि संघटनात्मक पातळीवरचा अनुभव, दक्षिण भारतात असलेली ताकद आणि पक्षातल्या सगळ्यात ज्येष्ठ महिला नेत्या या जमेच्या बाजू असल्यानं अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचं नाव सर्वात आघाडीवर आहे. आता अध्यक्षपदासाठी भाजप नेत्यांकडून सीतारामन यांच्या नावावर शिक्कामोर्तब होणार की धक्कातंत्र वापरत दुसऱ्याच नेत्याचा नंबर लागणार हे पाहणंही महत्त्वाचं असेल. तुम्हाला काय वाटतं, भाजपचा नवा अध्यक्ष कोण बनू शकतो? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि राजकीय घडामोडी विस्तारानं पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.